नमस्कार, मी प्राध्यापक अमेय समर्थ, एक नॉर्मल टॅक्स पेयर आहे. अ, माझा बिझनेस आहे बोईसरमध्ये आणि मी राहतो ठाण्यामध्ये. त्यामुळे मुंबई अहमदाबाद हायवेवरती मला अ, जवळजवळ दर आठवड्यातनं दोनदा तरी ट्रॅव्हल करावं लागतं. आणि हा हायवे मागचा जवळजवळ एक ते दीड महिना कम्प्लिटली ब्लॉक्ड आहे आणि ह्या हायवेवरती कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. आता सगळ्याच्या सगळं काम एकदम एकत्र एकाच वेळी काढल्यामुळे प्रचंड पंचायत होते, खूप जास्त ट्रॅफिक होतोय आणि हा हायवे इत- इतका जास्त रहदारीचा आहे. एक महत्त्वाचा नॅशनल हायवे असल्यामुळे इथे हेवी व्हेकलचा ट्रॅफिक खूप जास्त असतो आणि अक्षरशः या कामामुळे एक एक सिंगल सिंगल लेन सध्या ओपन असते आणि अशी सिंगल लेनची ओपनिंग जवळजवळ सहा सहा सात सात किलोमीटरसाठी असते. म्हणजे एकेका पॅचमध्ये सहा सहा सात सात किलोमीटर एका लेनचं काम चालू आहे आणि एक लेन एकच लेन चालू असते. सगळा जो पसारा असतो त्यांचा कामाचा तो आजूबाजूला पडलेला असतो. प्रचंड विचित्र परिस्थिती असते आणि त्याच्यामधनं या गाड्या जात असतात. एखादी जर हेवी व्हेकल ह्या लेनमध्ये बंद पडली, जे खूप वेळा होत आहे आजकाल, की हा सगळा हायवे मागे ब्लॉक होतो. आजही असंच झालं. आज मी फार इमर्जन्सी असल्याशिवाय माझी गाडी घेऊन निघत नाही, मी ट्रेननी ट्रॅव्हल करतो. पण आज माझ्या मामांचं निधन झालं आणि त्यामुळे मला अर्जंटली निघावं लागलं पहाटे पावणे पाच वाजता बोईसरमधून. जेव्हा मी पावणे पाच वाजता बोईसरमधून निघालो, तीन तास लागले मला फक्त वरई नाका गाठण्यासाठी. वरई नाका हा बोईसरपासून साधारण पंचवीस ते तीस किलोमीटरवरती आहे आणि हा वरई नाका गाठण्यासाठी मला जवळजवळ तीन तास लागले. एकाच ठिकाणी गाडी जवळजवळ दोन तास उभी होती. प्रचंड हॅरॅसमेंटची कंडिशन होती. आणि मित्र लक्षात घ्या, ही गोष्ट माझ्यासोबत मागच्या तीन महिन्यामध्ये, दोन की तीन दोन महिन्यांमध्ये रादर, ही तिसऱ्यांदा घडते आहे ही गोष्ट, की जिकडे गाडीमध्ये एकाच ठिकाणी अडकलोय, अर्धा अर्धा एक एक तास गेलाय. आज खूप जास्त झालं, आज जवळजवळ दोन अडीच तास, दोन सव्वा दोन तास रादर एकाच ठिकाणी गाडी उभी होती. खूप प्रचंड त्रास झाला. बऱ्याच बायका आहेत, मुलं आहेत ज्यांना टॉयलेटला जायचं असतं, पण भर रस्त्यामध्ये असं जाता येणार नाही, त्यामुळे खूप त्यांना त्रास होतो. काल अशी बातमी आली की एक ॲम्ब्युलन्स याच ट्रॅफिकमध्ये अडकलेली होती आणि त्याच्यामध्ये जो मुलगा होता इमर्जन्सी कंडिशनमध्ये तो दगावला. आजसुद्धा माझ्या बाजूनी अशीच एक ॲम्ब्युलन्स जात होती आणि त्या ॲम्ब्युलन्सला जायला जागा मिळत नव्हती, ती जाऊ शकत नव्हती. ती क्लिअर करायला तिकडे ना पोलीस होते ना कोणी प्रशासन होतं. मी फक्त प्रशासनावरती किंवा सरकारवरती आरोप करणार नाही आहे, कारण हा मला माहिती आहे सगळ्यांचे आपापले प्रॉब्लेम्स असतात. प्रशासन किंवा सरकारही आपापल्या पद्धतीने मार्ग शोधत असतं आणि त्याप्रमाणे काम करत असतं. पण अशा जेव्हा गोष्टी गोष्टी घडतात तेव्हा त्याचा सिरियसनेस खूप जास्त आहे हे कुठेतरी कोणीतरी दाखवून दिलं पाहिजे, म्हणजे त्याच्यावर उपाय करता येईल. आमचं असं म्हणणं नाही की तुम्ही रस्त्याची कामं करू नका किंवा तुम्ही असं का करता किंवा तुम्ही मुद्दामून हे करता, सरकार काय करतंय वगैरे, लगेच लगेच सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का हे पॉलिटिकल गोष्टीकडे करण्यात काही पॉईंट नाही आहे. पण तुम्ही जे काही काम करताय, माझं सरकारला हे ही रिक्वेस्ट आहे, तुम्ही ज्यावेळेला ही कामं करता तेव्हा कृपया याचं प्लॅनिंग नीट करा. त्याचे परिणाम काय होणार आहेत, किती होणार आहेत, त्याच्यातनं काय काय सहन करावं लागणार आहे याचा कृपया एकदा विचार करा. आणि बरं, आता तो विचार झालेला नाही आहे, आता गोष्टी अडकलेल्या आहेत, तर आता तरी काहीतरी असा याच्यावरती उपाय करून ठेवा की ज्यामुळे आम्हाला तीन तीन तास एका ठिकाणी अडकावं लागणार नाही. आमच्या सगळ्या दिवसाचा किंवा आमच्या सगळ्या प्लॅनचा पूर्णपणे जो बोजवारा उडतोय तो होता कामा नये. कृपा करून कृपा करून आम्हाला यामध्ये मदत करा. मी ॲक्च्युली दोन हात जोडू शकत नाही आहे कारण माझ्या एका हातात मी फोन पकडलाय, पण समजा मी हात जोडतोय, कृपा करून आमच्यासारख्या लोकांना त्रास देऊ नका. हा प्रचंड त्रास होतोय आम्हाला. आणि आम्ही अर्थातच सन्माननीय आमचे नेते म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. मग तुम्ही मुख्यमंत्री साहेब असाल, उपमुख्यमंत्री असाल दोन्ही, किंवा आणखीन कुठलेही मंत्री असाल किंवा विरोधी पक्ष नेतेसुद्धा असाल, या सगळ्यांकडे आम्ही आमचे सन् सन्माननीय आमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहत असतो. तर तुमच्याकडनं आम्हाला या सगळ्या प्रश्नांवरती ताबडतोब त्वरित उत्तरांची आणि त्वरित उपाययोजनांची एक एक अपेक्षा आहे. तसंच माझ्या पत्रकार मित्रांना सगळे जे आहेत त्यांना माझी एक विनंती आहे की कृपया अशा ह्या गोष्टी दाखवा रे. ह्या गोष्टी तुम्ही कुठे दाखवत नाही, याच्या स्टोरीज कधी बनत नाहीत. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ह्या कुठेतरी म्हणजे तुमच्या ज्या बाकीच्या स्टोरी चालतात, आता एक कुठलं तरी आंदोलन होतं, त्यात कुठेतरी एक नेता उभा राहतो, तो काय काय करतोय आणि काय नाही करतोय ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात. एखादा नेता रोज त्याच त्याच गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने सकाळी सकाळी येऊन बोलतो, त्याच गोष्टी परत परत दाखवल्या जातात. पण म्हणजे बघणारे मूर्खासारखे बघतात सुद्धा, आणि त्यामुळे तुम्हाला टी आर पी मिळतो, तुमचंही पोट आहे त्याच्यावरती, तेही आम्ही समजू शकतो. म्हणजे सगळं आम्ही मान्य करायला तयार आहोत, पण आमच्यासाठी सुद्धा काहीतरी करा नेत्यांनो, आमच्यासाठी काहीतरी करा. पत्रकारांनो, तुम्ही ह्या गोष्टी दाखवा, खरे प्रश्न दाखवा. आमचा जो तळतळाट आहे ना आतला, जो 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 प्रचंड प्र प्रमाणात त्रास आम्हाला आम्हाला सर्वसामान्य लोकांना होतोय ना, जे आम्ही खिशातनं ज्यावेळेला हा आलाय, मार्च महिना चालू आहे या आणि माग त्याच्या मागच्या महिन्यामध्ये माझा किती टॅक्स कापला गेलाय मला माहिती आहे. जो टॅक्स आम्ही भरतोय खिशातनं, त्याच्यानंतर आम्हाला जर अशी ट्रीटमेंट, अशी वागणूक मिळत असेल तर आम्ही कसं पाहायचं या सगळ्या गोष्टीकडे, हे आम्हाला खरंच खरंच कळत नाही. त्यामुळे please please please, I don't know हा मेसेज तुमच्यापर्यंत कसा पोचेल, किती लोकांपर्यंत पोचेल, त्याचा काय फायदा होईल नाही होईल, पण आज ह्या सगळ्या गोष्टी तुंबल्या होत्या, त्यामुळे मी बोलण्याचा प्रयत्न केला. परत सांगतो, माझा कोणावरही आरोप नाही, माझा सरकारवर आरोप आहे ना माझा कुठल्या विरोधी पक्षावर आरोप आहे किंवा कोणावरही आरोप नाही. पॉलिटिक्स इकडे खेळायचं नाही, कारण निवडणुका आलेल्या आहेत, त्यामुळे लगेच ह्याला पॉलिटिकल रंग दिला जातो आजकाल. पण ह्या सगळ्यांनी थोडी सेन्सिटिव्हिटी ठेवून जर काम केलं ना तर अशा गोष्टी होणार नाहीत. कृपा कृपा करून आमच्यासाठी काहीतरी आमचा विचार करा रे, एवढंच माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. जे प्रशासकीय लोक आहेत, जे पोलीस आहेत, जे नेते आहेत, जे पत्रकार आहेत, ज्या सगळ्यांना ह्या सगळ्यावरती आवाज केला पाहिजे, तर किंवा ह्या गोष्टी आवाज करणं म्हणजे काही नुसतं आंदोलन करणं नव्हे, दाखवून दिल्या पाहिजेत ॲटलिस्ट की बाबा हे असं होतं, याच्यावर उपाय करा. ते जर आपलं काम आपण केलं ना सगळ्यांनी प्रामाणिकपणे, तर ह्या गोष्टी होणार नाहीत. आणि आम्ही आम्ही प्रामाणिकपणे टॅक्स भरतोय, आम्ही आमच्या देशासाठी जे कॉन्ट्रीब्युशन द्यायचं ते देतोय. तुम्ही आमच्यासाठी आमची थोडी तरी काळजी घ्या रे, एक विनंती आहे. आता मी माझी गाडी सुरू करतो आणि तुम्हाला सगळा ट्रॅफिक दाखवतो. जर पत्रकारांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोचला तर कृपा करून योग्य पद्धतीने एडिट करून जेवढा हवा आहे तेवढा बनवून तुम्ही दाखवा. हा बघा, हा सगळा ट्रॅफिक जो मुंबईच्या दिशेने जाणार आहे. मी आता काय केलंय, मी साधारण तीन तास या ट्रॅफिकमध्ये अडकलो, वाट पाहिली आणि शेवटी युटर्न घेऊन मी फ्युनरलला माझ्या मामाच्या न जाता पुन्हा एकदा आपल्या घराच्या दिशेने जाण्याचा निर्णय घेतला आणि मी उलटा चाललोय पुन्हा बोईसरकडे. त्यामुळे उलटी एक लेन ॲटलिस्ट सुरू आहे माझ्या नशिबाने, ती आत्ता सुरू आहे, नंतर किती अजून चालेल माहीत नाही. बघा, अडकलंच इकडे जवळजवळ. पण हा अशा पद्धतीचा ट्रॅफिक बघा, ह्या येणाऱ्या रस्त्यावरती मार्गावरती सुद्धा हा सगळा ट्रॅफिक अशा पद्धतीने उभा आहे. मध्येच थोडंसं हलतंय, मध्येच थोडंसं थांबतंय. अत्यंत विचित्र पद्धतीने हे सगळं चालू आहे. पहा हा ट्रॅफिक कसा आहे. भीती वाटते, अक्षरशः भीती वाटते या ट्रॅफिकमधनं गाडी चालवताना किंवा पुढे जाताना अक्षरशः टेन्शन येतं, भीती वाटते. आपण कोंडायला होतं, आपण घरी पोचू शकू की नाही, आपण आपल्या आपली फॅमिली पुन्हा पाहू शकू की नाही का, ह्या बरं एक एक वेगळीच अनसर्टन्टी असते की हे कधी सुटेल, कसं सुटेल, काहीच माहीत नसतं. हा एवढा प्रचंड ट्रॅफिक. आणि आता ही जी मी लेन दाखवतोय ना माझ्या उजव्या बाजूला, ही जाणारी लेन आहे, त्याच्यावरती येऊन थांबलेले हे ट्रक आहेत. आणि हा ट्रॅफिक सुमारे सुमारे सोळा ते सतरा किलोमीटरचा हा ट्रॅफिक आहे, सुमारे सोळा ते सतरा किलोमीटर. मी मुद्दामून हा लांब लचक मोठा व्हिडिओ बनवतोय कारण याचं गांभीर्य छोट्या छोट्या क्लिपा दाखवून नाही कळणार. याच्यामध्ये आमचं जे दुःख आहे छोट्या छोट्या क्लिपा दाखवून नाही होणार, कारण बऱ्याचदा तुम्ही पाच मिनिटात पन्नास बातम्या, पंचवीस बातम्या या सगळ्या सदरांमध्ये पाहत असाल, इकडे आज ट्रॅफिक झाला, आपल्यासाठी आपण फक्त इकडे ट्रॅफिक झाला एवढंच आपण ते ऐकतो आणि सोडून देतो. पण जेव्हा आपण त्यावर सारखे सारखे फसतो आणि त्याच्यामध्ये तीन तीन चार चार तास तुम्ही अडकून पडता, त्यावेळेला त्याच्यात ती इतकी मोठी हॅरॅसमेंट आहे, इतकी मोठी हॅरॅसमेंट आहे.
हा अख्खा येणारा मार्ग ब्लॉक्ड आहे, कम्प्लिटली ब्लॉक्ड आहे. उलट्या बाजूनी गाड्या येताना तुम्हाला दिसत आहेत. कसे बसे आम्ही यातून निघतोय. मी इथे तीन तास अडकलो होतो आणि शेवटी नशिबाने एका ठिकाणी मला युटर्न मिळाला, कारण युटर्नसुद्धा मिळणं डिफिकल्ट होतं खूप. हायवेवरती युटर्न मिळत नाहीत पटकन. तो युटर्नला पोचेपर्यंत सुमारे दोनशे मीटर मला गाडी चालवायची होती युटर्नसाठी, पण दोनशे मीटर गाठायला मला जवळजवळ दोन तास लागले त्या ठिकाणापासून जिकडे अडकलो होतो. बघा, अजूनही हा ट्रॅफिक सुरूच आहे. हा भयानक ट्रॅफिक आहे, सगळे ट्रक अडकलेले आहेत, एकही बाजू चालत नाही आहे. आज अशी बातमी आली की कुठेतरी पुढे जो वराई फाटा आहे, वराई फाट्याजवळ एखादा ट्रक पलटी झाला होता, ट्रक उलटला होता. त्या ट्रक उलटल्यामुळे तो ट्रॅफिक जास्त झाला. अर्थात तिकडे काम चाललं असल्यामुळे तिकडे आजूबाजूला जागा नाही, त्यामुळे ट्रक पलटी झालं की ती लेन ब्लॉक होते आणि अशा पद्धतीने झालं आहे. मी ड्राईव्ह करतोय आणि आता परत उलट फिरतोय. मला आज फ्युनरलला जाता आलं नाही आहे, त्याचंही वाईट वाटतंय, पण आता पर्याय नाही आहे. अजूनही हा ट्रॅफिक संपत नाही आहे. मी दाखवतोय तुम्हाला, हे सगळे बंद करून ठेवलेले ट्रक आहेत.